सगळ्यांच्या घरामध्ये आठवड्यातून एकदा होणारी ती म्हणजे मटकी आणि सगळ्यांच्याच घरामध्ये आवर्जून आवडीने खाल्ली जाते ती आहे मटकीची उसळ किंवा मसाला मटकी. तीच नेहमीची मटकी आज आपण मिसळपेक्षा सुद्धा जास्त टेस्टी बनवणार आहोत. मग तुम्ही शेवबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा पावबरोबर खा. तर बघा किती छान आपली इथे मटकी तयार झालेली आहे. एक काय तर दोन बाजरीच्या भाकरी सहज चुरून खाल इतकी टेस्टी इथे मटकी झालेली आहे. तर चला इथे मी मटकीला भिजवून तिला मोड आणून घेतलेले आहेत. तर पाववाटी फक्त मटकी भिजायला घातली होती, तर ती मोड येऊन एवढी फुललेली आहे. आता मटकीचा मसाला बनवूयात. तर इथे कढाईमध्ये फक्त अर्धा चमचा तेल गरम करून दोन मीडियम साईजचे कांदे कापून लाल करून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्येच पाववाटी एकदम बारीक किंवा पातळ कापलेलं खोबरं टाकलेलं आहे. खोबरं आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन करायचा आहे. कांदा आणि खोबरं काळं होईपर्यंत भाजायचं नाही. काळा मसाल्याची मटकी बनवायची असेल तर त्यावेळेस काळा कलर येईपर्यंत भाजायचा आहे. त्यावेळेस आपण लोखंडी तव्यावरती भाजून घेत असतो. इथे मी स्टीलच्या कढाईमध्ये फक्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रकचा तुकडा आणि मोठ्या मोठ्या लसूणच्या पाकळ्या सहा सात घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर आणि एक मोठा लाल टोमॅटो टाकणार आहे. अद्रक, हिरवी मिरची आणि टोमॅटो याच्यामुळेच या भाजीला खूप छान फ्लेवर येईल. आता पाणी न टाकताच इथे वाटण बनवून घेतलेलं आहे, कारण टोमॅटोमुळे याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. तर बघा टोमॅटो आवर्जून घालायचा, त्याच्यामुळे मटकीला थोडासा मिसळप्रमाणे आंबट टेस्ट येते आणि मटकी खूप टेस्टीसुद्धा लागते आणि कलरसुद्धा खूप छान येतो. हा मसाला वापरून तुम्ही भरपूर भाज्या बनवू शकता. आता इथे जाड तळाचं कुकर घेतलेलं आहे. इथे आपण जी मटकी भिजवलेली आहे तर ती गावरान मटकी आहे. आता इथे एक अख्खी पळी भरून तेल घातलेलं आहे, कारण आपल्याला कटवाली मसाला मटकी बनवायची आहे म्हणून तेल थोडं जास्त घातलं. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घातलं आणि सगळ्यात मेन म्हणजे फ्रेश असा कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता आणि जिरं चांगलं लाल झालं की त्याच्यामध्ये आपण बनवलेलं वाटण टाकायचं. आता हे वाटण वापरून तुम्ही मटकी, चवळी, छोले, मुगाची भाजी, भेंडी अशा पद्धतीच्या भाज्या बनवू शकता. आता हे वाटण आपल्याला जवळपास पाच ते सहा मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे वाटण किती छान तयार झालेलं आहे. सुकी मटकी सुद्धा खायची असेल तर हळद मीठ टाकून साईडला कुकरमध्ये मट मटकीला शिजवून घेतलं तरी चालेल. आता बघा इथे मी पाच सहा मिनटं पूर्ण तेल सुटेपर्यंत हा मसाला परतवून घेतलेला आहे. अजिबात हा मसाला भाजताना किंवा तळताना घाई करायची नाही. तर बघा मसाल्यातून पूर्ण तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता फक्त एक चमचा काळा मसाला, पाव चमचा हळद आणि दोन चमचा किचन किंगचा मसाला टाकलेला आहे. धना पावडर असेल तर ती टाकली तरी चालेल, माझ्याजवळची धना पावडर संपलेली आहे. हे मसाले घातल्यानंतर सुद्धा चार पाच मिनिटं मीडियम फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तर बघा इथे मी किचन किंगचा मसाला घातला. तुम्ही चिकन ग्रेव्ही किंवा मटन ग्रेव्ही जे सुहानाचे मसाले येतात ते घातले तरी चालतील. आणि हीच ती ग्रेव्ही किंवा मसाला आहे जो मोठ्या मोठ्या ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये मिसळ बनवण्यासाठी वापरतात किंवा मटकी छोले बनवण्यासाठी वापरतात.
तर बघा आता इथे आपण बराच वेळेस काय करतो, मटकी जास्त घेतो आणि मसाला कमी, त्याच्यामुळे मटकी जास्त आणि मसाला कमी होतो. तर इथे मी थोडीच मटकी घेतलेली आहे, तुम्ही इथे बघत असाल फक्त दोनच मूठ मटकी आहे. आता या पाण्यामध्ये फक्त एक चमचा मटकी शिल्लक आहे, त्याच्यामुळे कायम मसाला जास्त आणि मटकी कमी घ्यायची. सुकी मटकी आवडत असेल तर जास्त मटकी घेतली तरी चालेल, मात्र तिला साईडला शिजवून घ्यायचं आणि त्यातील सुकी मटकी साईडला काढून नंतर बाकीची मटकी या मसाल्यामध्ये मिक्स करायची. आता याच्यामध्ये काळा मसाला आणि किचन किंगचा मसाला टाकल्यानंतर चार पाच मिनटं मी हा मसाला भाजून घेतला आणि नंतरच त्याच्यामध्ये मटकी टाकलेली आहे. आता तीन चार मिनटं याला चांगला मसाला लागू द्यायचा, वाफ सुटू द्यायची, तोपर्यंत एक तांब्या पाणी गरम करून घेतलं आणि तेच पाणी आता इथे थोडं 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 घालायचं आहे. आता गॅसची flame continue medium to low आहे, अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही. आता पूर्ण मसाला इथे या मटकीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी आहे तेवढं याच्यामध्ये पाणी घालायचं. तर बघा किती घट्ट असा मसाला तयार झालेला आहे आणि वास तर त्याचा इतका छान सुटलेला आहे. फक्त मसाले भाजताना घाई करायची नाही आणि मटकी कमी आणि मसाल्याचं प्रमाण जास्त या पद्धतीने प्रमाण घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण एक तांब्या गरम पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे, अजिबात थंड पाणी घालायचं नाही आणि एकदम घट्टसर अशी ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. फक्त दोन कांदे आणि पाव वाटीपेक्षाही कमी खोबरं याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण मटकीमध्ये अजून मीठ घातलं नव्हतं म्हणून इथे चवीनुसार मीठ घालायचं आणि मटकीला चांगली उकळ आली की नंतरच कुकरला झाकण लावायचं आहे. तर इथे झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेणार. तुम्ही तुमच्या कुकरला किती शिट्ट्यांमध्ये मटकी शिजत असेल तेवढ्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि पूर्ण शिट्टी रिलीज झाली किंवा कुकर थंड झाल्यानंतर आपण कुकर खोलूयात. तर बघा किती छान मटकी तयार झालेली आहे. आता हिला एक दोन मिनटं लो फ्लेमवरती उकळून घेतलं की मटकीची भाजी तयार झालेली आहे. नेहमी घरामध्ये जेवणासाठी ज्यावेळेस आपण मटकी बनवतो त्याच्यासाठी ही एकदम पद्धतशीर आणि सोपी पद्धत आहे. फक्त हिला उकळ काढायची की मटकीची भाजी तयार झालेली आहे. आता फक्त दोन मिनटं लो फ्लेमवरती हिला उकळवून घ्यायचं, म्हणजे इथे साईडला तेल सुटेल आणि मटकीला तवंग, तरी किंवा कट येईल. तर बघा इथे लगेच मटकीला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. पाहुणे आले किंवा तुम्हाला आणखीन जर तरी किंवा आणखीन तिखट मटकी आवडत असेल तर काय करायचं ते सुद्धा सांगते. तर बघा आता दोन मिनटं मी हिला लो फ्लेमवरती उकळवून घेतलं, गॅस चालू आहे. आणि एखाद्या खास फंक्शनसाठी करत असाल किंवा पाहुण्यांसाठी करत असाल किंवा तुम्हाला आणखीन तवंग किंवा तरी आवडत असेल तर काय करायचं, दोन चमचे कडकडीत तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळ्यात मेन म्हणजे नऊ दहा कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि तुमच्या घरातील सगळ्यात आवडता जो मसाला असेल तो इथे घालायचा. लाल तिखट घातलं तरी चालेल किंवा इथे अर्धा चमचा किचन किंगचा मसाला घातला तरी चालेल. तेलामध्ये चांगलं मिक्स करायचं आणि मटकीच्या वरती टाकून घ्यायचं.
तर हा तडका तुम्ही जेवताना जी मटकीची भाजी वाढलेली असते त्याच्यावरती टाकू शकता किंवा एखाद्या बाउलमध्ये मटकी काढून जेवणाच्या टेबलवरती नेणार असाल तर त्याच्यावरती सुद्धा हा तडका टाकून घेऊ शकता. मी ते कुकरमध्येच टाकलेला आहे. तर बघा, हॉटेलमध्ये ज्यावेळेस मिसळ येते तर त्या छोट्याशा बकेटमध्ये किंवा बादलीमध्ये जी मटकीची भाजी येते त्याच्यावरती हा तडका टाकलेला असतो. तर बघा, आता इथे तडका टाकल्यानंतर एक मिनटं लो फ्लेमवरती मटकीला उकळ काढून घेतली, गॅसची फ्लेम बंद केली आणि लगेच खाली उतरवली. तर बघा, एकदम घट्ट आणि तर्रीवाली मटकी तयार झालेली आहे. आता कोणी याला तर्री म्हणतं, कोणी तेल म्हणतं, तर कोणी कट म्हणतं. तर चला, आता इथे मी मिसळची एक प्लेट आहे त्याच्यामध्ये काढून घेते. तुम्ही याच्यामध्ये मिसळची जी फरसाण येते ती याच्यावरती टाकून खाल्ली तरी चालेल, चपातीबरोबर, भाताबरोबर खा किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा. तर बघा, एकदम घट्ट आणि मिसळपेक्षा सुद्धा जास्त टेस्टी इथे मटकी तयार झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी येईल अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आपल्या मराठी लोकांचं जेवण स्टीलच्या ताटामध्येच असतं आणि साधं सिंपल अन्न आपण खात असतो. तर चला, स्टीलच्या प्लेटमध्ये मी इथे मटकी काढून घेतलेली आहे. आता या मटकीबरोबर भाकरी खायची, चपाती खायची, पापडी टाकून खायची की शेव टाकून खायची हे प्रत्येकाच्या आवडीवर डिपेंड आहे. तरी मी इथे कांदा आणि थोडासा लिंबू घेतलेला आहे. या उसळमध्ये लिंबू पिळून पापडी टाकली तर अप्रतिम अशी याची चव लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. मिसळपेक्षा सुद्धा जास्त चविष्ट ही मटकीची भाजी होते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.